सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दुपारपर्यंतचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean पिकाला सर्वात जास्त भाव भेटला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक 72 क्विंटलची. कमीत कमी दर 4250 रुपये, जास्तीत जास्त दर 4320 रुपये, तर सर्वसाधारण दर 4285 रुपये. पुढची बाजार समिती आहे परतूर. आवक झाली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4516 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे गंगाखेड. आवक 27 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, तीन बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्यापर्यंत दुपारपर्यंत आलेले आहेत, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. अशाच प्रकारचे बाजारभाव पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.